Hi, good morning. तर खूप दिवसांनी आपला लॉग्स आला. अं, खूप सारी कामं होती. तर गावाहून आल्यानंतर पण तिथं पण लॉग्स काढणं झालं नाही, का तर म- मोबाईलमध्ये पेस नव्हता आणि ते मला कसं क त्यात पेस घेतात ते माहीतच नव्हतं, त्यामुळं खूप सारे <laughs> प्रॉब्लेम आले. आणि बाबा ऑफिस चला मग गुड मॉर्निंग. हे पण उठलंय कार्टून. <laughs> दूध पेली ना आता, सोपं हॉटेल लागलोय. प्यायचे दुधू. तर जस्ट आम्ही दोघी आत्ताच उठलो. श्रीचे पप्पा सकाळी लवकर उठून ऑफिसला गेलेत. आओ दूध प्यायचं, दूध प्यायचं धर. हम्म. तर आत्ता जस्ट उठलो, तर मी उठले, मी लॉक चालू केला की श्री पण उठली. तर म्हटलं चला, झालं झालं बरं ओके. तर चला नाश्त्याला वगैरे काहीतरी बनवावं लागेल. बोल म्हणजे आपण काय बोलायला वगैरे गेलं, कॅमेरा चालू केला ना, मग लगेच श्री पण आमची लगेच चालू होते. तर खूप म्हणजे असं हो का देते. तर चला मग सुरुवात करायची दिवसाची आपल्या लवकर. हो ग बाळा देते. काय पाहिजे? मॅगी. जेवण बनवू का मॅगी बनवू? ओके मॅगी बनवते. ओके लगेच बनवते लगेच. बेडशीट ही कुठे गेली खालची? नुसतं रात्रभर गोल गोल फिरून बेडशीट पार इथं तू तिकडं शेमडी. चहा दूध प्यायचं ग? नको. काय खायचं? हे बघा मॅगी खायला कसं रेडी बसले. मी पण मॅगी खायला घेतली का तर श्रीने खूप दिवसांनी मॅगी मागितली. मग म्हणलं मांडी घालून मस्त खात बसली. तर चला आपण पण खावा. गॅलरीत बसलो दोघी पण. तर चला चला या मग तुम्ही पण नाश्ता करायला. मस्त आम्ही गॅलरीत बसलो होतो, पण मी चमचे विसरले आणायचे, तर श्री चमचे आणायला गेली. मग मी काय करते बघते. काटीन बिटीन लागते तिला. बऱ्यापैकी घरातली कामं तर चालूच आहेत माझी, आवरायची वगैरे. तर मी श्री काय करते तुम्हाला दाखवते. खूप छान खेळते येते आता सध्या. तर मी तुम्हाला दाखवते तिला ना आता खूप करमत आहे इथं, का तर भरपूर पेस आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला सांगायचं विसरले, आम्ही रूम वगैरे चेंज केली, पण शूट करायला टाईम भेटला नाही, का तर <laughs> खूप कामं होते, खूप सारा पसारा वगैरे, परत लावायचं हे. तर बऱ्यापैकी तर झालं आहे सगळं. तर मी तुम्हाला दाखवते श्री काय करते.
केस वगैरे धुतलेत बघा, आता सध्या तर अजून वाळलेच नाहीत. क्लिप लावले तर क्लिप लावून देत नाही. तर तिचं म्हणलं मी कट करायचं आहे, बघू आज काय होतंय, न्यायचं घेऊन जायचं. आणि तिची पलीकडली श्रीची लहानपणीची सायकल आहे, खूप खराब झाली आहे आता सध्या तर. आणि हिला भांडे खेळायला आवडतं. आत्ता जस्ट तिनं ना दोन ड्रेस चेंज केले एका तासामध्ये. आता बघू दिवसभरात अजून काय करते. श्री काय करते फुवाला? चपाती बनवती? काय खातय ते? काय खातय? काय का ग? काय नाही करत मी. मग ही खूप छान अशी खेळत बसलीये. तोपर्यंत मी पण घरातली सगळी कामं आवरून घेते. मी पण काहीच केलेलं नाहीये अजून तर. आत्ता हळूहळू म्हणलं करता येईल सगळी कामं. पोपन कुठे पोपन? तर चला मग तिचे चालूच आहे, मी पटपट आवरते सगळं. बघा घरातली सगळी कामं आवरली, भांडे भरपूर पडले होते, भांडे वगैरे घासून झाले, किचन वगैरे क्लीन केलं, परत गॅलरी वगैरे धुवून घेतली, <laughs> सगळी कामं झालीत निवांत. आणि श्री खूप छान झोपली. हे बघा खाऊन पिऊन मस्त झोपली आहे ती. तर आत्ता म्हणलं निवांत बसावं, व्हिडिओ वगैरे एडिटिंग करायचे राहून जातात का तर श्रीनं आता गावाहून आल्यापासून खूप त्रास देते आणि घर पण चेंज झाले, त्यामुळे तिला सगळं नवीन नवीन वाटतंय. तर तिच्यासोबत थोडासा टाईम घालवावा लागतं, खेळावं लागतं तिच्यासोबत, मग त्यामुळं थोडंसं मला व्हिडिओ काढणं शक्य होत नाही. तर तुम्ही सगळे समजूनच घेतात. खूप जण असं म्हणतात की तुम्ही क कमेंटचा रिप्लाय देत नाही, तर असं काही नाही आहे की मी जर वेळेस ज्यांची कमेंट बघते त्यांना प्रत्येकाला रिप्लाय देते. पण जे छान कमेंट करतात त्या म्हणजे नाही का विचारतात त्यांचे काय प्रश्न असतील त्यांना नक्की मी देतेच रिप्लाय. पण तरी पण तुम्हाला कोणाला अजून काही प्रश्न असतील तर ह्या व्हिडिओला सगळेजण कमेंट करा, मी सगळ्यांची उत्तर पुढच्या ब्लॉग्समध्ये नक्की देईल. तर चला मग आता श्री बसली आहे तर मी सगळं आवरून घेते. बरं श्रीचे बाबा येतात. चला मग सगळी कामं वगैरे आवरून निवांत बसले होते. तर ताईचा कॉल आला, मला एक साडी ऑर्डर करायची म्हटल्या, तेवढं कर. <laughs> म्हटलं चला करावं. तर यश अशी साडी आहे, म्हटलं चला बसल्या बसल्या त्यांची ऑर्डर साडी बुक करून टाकते. छान आहे, त्यांना पण खूप आवडली. आणि श्री इथं वरती झोपली होती, त्यांचा कॉल आला तर त्यामुळं म्हटलं चला तेवढी एक ऑर्डर केली की नंतर थोडा वेळ आराम करायचा. परत श्री उठल्यानंतर तिला खाली खेळायला घेऊन जायचं नवीन ठिकाणी, त्यामुळं थोडंसं ती खूपच म्हणजे थोडी म्हणजे खूपच चिडचिड करते. तिला नवीन नवीन सगळं वाटतंय की करमत पण नाही आहे का तर सगळे ते दादा दिदी इथं कोणीच नाही आहे. काल आले होते, तिला सगळे भेटायला आले ते, त्यांना पण तिथं करमत नव्हतं म्हणून सगळे भेटून तिला गेले. तर आत्ता झोपली आहे शांत. चला मग मी पण थोडा वेळ रिलॅक्स करते.
गणपती गेले की लगेच बघा चालू झाले. आल्याला कामाला लावलंय मी.
कामाला नाही लावला, मला खायची तलब झाली, आता काय करणार ना.
हा, आम्ही ना येताना गावाकडनं अंडे आणले होते, तर ते श्रीसाठीच आणलेत, आम्ही त्यातले घेतले नाही. मग ब बाकीचे पण भरपूर अंडे होते इथं घेतलेले, तर म्हटलं चला आता आज अंडा भुर्जी करू. माझी पण भाकर इकडं भाजते.
ते आहे बघ बरं बघ.
हा बघा कांदा किती छान चिरलाय. कुठं हॉटेलवर होतात का काय?
हा मग तुला भेटायच्या आधी हॉटेललाच कामाला होतं.
नाही.
खरं खरं म्हणा खरं.
हा का, बरं.
तू जेवाय नव्हती का आले एकदा, मग त्यावेळेला आपण तुला बघितलं तुला, मग त्याच आवडले तू, मग काय टिप दिली होती तुम्हाला.
हो हो.
त्याच्यामुळे काय आता दहा रुपये अजून माझ्याकडे टिप दिलेले,
कुठल्या हॉटेलवर हो?
नाव आठवत नाही, लय दिवस झाले त्याला कामाला.
किती वेळ लावता तो पटापटा शिरागी.
हम्म, मोठा चिरल्यावर चांगला होते का त्याला?
अय पॅन ठेवा की गॅसवर.
ए हातच टाकू का?
अंडा भुर्जी करणारे. अय थांबा, नंतर फोडता येईल त्या आतमध्ये, आता राहू दे.
इथं आमचा डब्बा कसा झोपेतनं उठलाय बघा. काय डब्या? हा का ना औषध टाकलं? कुठल्या औषध? हा कुणी कुणी कुणी? मम्मा ना? मम्मानं औषध दिलं? बोलो मम्माला इकडे, बोलो बोल बोलो मग माल मालू मालू मम्माला बोलो बोल, आवाज दे आवाज दे. हा हा बोलो तू बोलो, बाबा खवळते बोलो. पिंकी, अरे पिंकी इकडे ये ग. का ग माझ्या पोरीला त्रास देते मी नसल्यावर? होय ग? हा होय का ग सांग की, मस्ती आली काय? होय हा
नाही टाकला हो, खोटं बोलती. तिला सांगितलं हो मी, जी तू झोपली होती रात्री, मी औषध टाकलं तुझ्या कानामध्ये.
हम्म
मग तिने लक्षात ठेवलंय, म्हणजे बाबा आल्यावर सांगते.
नाही औषध टाकले म्हणले माझ्या.
नाही म्हणते ना
श्री कोणी कोणी ग बाबा? माल आणि इकडे आपण दोघं माल इकडे.
मी फटके देई ना, नाटकी करायची नाही.
मग काय ग येली? खोल खोल खोल.
झोपेत झोप झाली का?
ओई अंध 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 अंध. अजून अजून मम्मा दोन अजून.
अंदर अजून अजून मामा.
मिठातली आधी करते, श्रीला काढून घेते.
हा तिला तिला काढून ठेव, मी त्यातल्या आधी कर. छान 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 हे ना, खायला खायला छान छान. हे करून हे टाकून दे.
अंडा खायचंय श्री, मगाशी पण अंडच खाल्लं होतं.
शी शी बाबा, शी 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 बाबा. हात धु, हा धु, हात धु, हात धु. चल तिथं नाही, तिथं नाही, तिथं नाही.
तिला हँड वॉश तर करायला मजाच येते. दिवसात नस किती शंभर वेळा हात धुती नुसता उठल्यापासून.
मीठ करावं लागेल. चोवीस चार दोन हजार बावीस सत्तावीस किती?
ते बोलवायचं
तू इकडे श्रीला घे, मी करतो. तू त्याचं सगळं, तू आज अंड्याची पोळीच करशील पिंकी त्याची नाही का?
आता सगळं झालं ना. नाही करत रोज.
आण अंदर तिला.
काय तुम्ही स्वयंपाक करता? हात धुऊ द्या माझा खराब आहे.
हा स्वयंपाक नको, पण तू अंड्याची पोळी करत जाऊ नको. दादा हा ते अंडा बुर्जी करत जाऊ नको.
अंड्याची पोळी करत जाऊ नको.
कांदा कमी पडला काय का जरा?
हम्म लई ही कर नका, ते काळा निघून जाईल त्यात.
चिर चिर चिर. नाही ना, नाही जात. चिरते की एक चिर ना.
नको आता कोण शिकला कसं असतं.
तासला काय, तासला काय काय?
हा हे बघा कसे काम चालू आहेत. आई ती भुर्जी केलेली ना कोथिंबीर टाकायला.
बाबी बाबी खाली बस, खाली बस तू, तू खाली बस, तू खाली बस.
पोळल क्यो
नाही पळत, नाही पळत मम्मा, मम्मा थांब,
नाही पोळत. केश मॅगी मॅगी
पळत नाही.
पोलत नाही.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा. मांडी घाला, मांडी.
इकडं पाय सोड, इकडं पाय सोड.
नाही नाही सोडत, राहून दे. नाही असं सोड, असं पाय सोडून बस, असं बस. हां
पापा की परी. हे बघा कसे खायला बसलेत. अंडा भुर्जी पात बीत आणि इथं हे पप्पा जसं का ग नको, का ग राजा, का
हम्म का काय
पात कशाला खाते गय? ठेव थू.
शिवा
चला मी पण घेतलंय. मी लय छोटं भांडं घेतलंय, मी जरा लय थोडं खाते.
मग भांडा मोठा मला
कोण कोण छोट्या भांड्यात जेवतो जेवतो, मी रोज छोटच घेते की मला भांडे घासायचेत ना. चला मग आम्ही खाऊन.
तुझं काम कमी करायला बाकी काय नाही.
हा ए पात बंद कर. चला आम्ही खाऊन घेतो.
होय चुप.
बाळा हा तो समोर तुझ्या बघ, पाठी मागे, पाठी मागे तुझ्या. हा तिकडे चार्जिंगला लावलाय बघ. हा हा भेटला का? बेतल ये ये चल. आली चार्जरची पिन पण घेऊन आली. बाबा इकडे ये, चल. हे बघा आम्ही लिफ्ट मध्ये आलो होतो. हे कसं बसले. तिला म्हणलं सायकल खेळायला गेली, घेतली नाही तिला. नुसतं गार्डनला जायचंय. शानी कुठे जायचंय?
कुठं जायचंय? गार्डन जायचे जायचे डब्बा.
गार्डन. तिला लय बोर होत होतं म्हणून म्हणलं चला तिला घेऊन जावं.
लिफ्टचं बटन दाबलं नाही. चला चालले गुन्हे सारखी बसली तिथे गेल्या गार्डन मध्ये. बघा शांततेचा प्रकार नाही तिच्यात. खाली येते मी कचरा घेऊन आलते खाली, इथंच ठेव टाकतात कचरा, नंतर गाडी येऊन घेऊन जाते. तर मग मी पण इथं कचरा वगैरे टाकला आणि श्री श्रीचे बाबा पुढे गेले तर मला सोडून आलाय कुठचे. पाणी पडलं माझ्या अंगावर, पाणी पडलं. माझी वाट बघत थांबलेत बिचारे. कुठं जायचंय का? बस कुठं बसू?
चल बस.
इथंच बसू होय.
टाकी बसली आहे.
घरात नाही निघालं. हे बघा टॅटूज बनवलेले आहे ते जाता येताना. तर गार्डन मध्ये तर चाललं होतं, बघू आता गार्डन मध्ये मला तर वाटते भरपूर गर्दी असेल. गार्डन नाहीये गर्दी. चला जायचंय. चप्पल नाही काढायची, निघाली होय. सॉरी सॉरी, एकटी चढतीये आता इकडल्या साईडने येते.
जर कधी आलं तर सगळं बंद होईल तुमचं, मग ध्यानात धरा तुमचा.
बघा ह्या दोघांची मस्ती कशी चालली आहे. ए थांब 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 थांबे थांबे थांबे.
दोन मिनिटाला नाटकी चालू होते का? आता कुठे जायचं?
बाबा चला बसायला तिकडं, बाबा इकडे बसायला चालला तो.
नाही ते अरे यार त्यांना खेळताना बघितलं तिनं.
हम्म.
हो मच्छर चावला बरं का. हो का
कहीं डेंगू ना हो जाए. <laughs>
ते नसतं तुला येत, तू लहान आहे अजून.
ए बास करके का डब्बा
हो का? आता आता बघ मला काय करायचं बघ तू. सगळं हिला येतंय असं नाटकी करते.
मग श्री नाही जमू शकत.
तू लहान आहे बाळा अजून.
उय, काय उय उय. हम्म, चला एक एक हात पुढे घ्या, हात एक हात पुढे पकड त्याला, पुढच्याला पकड की का श्री.
एक हात पुढे घे, पुढच्याला पकड.
काय वाटते, सोडती का? चल. श्री लयच आगाव आहे आमची. किती वेळ झालं सारखं.
हा बेबी येते येते बेबी, तू चल.
तू चढ आधी, बेबी नंतर येते पाठी मागून. किती वेळ झाला हिला कंटाळा नाही काय नाही, नुसतं खेळायचं खेळायचं खेळायचं. हळू श्री, वाकडं नाही दाखवायचं बेबीला. आहो
हा खाली पटकन.
उतर खाली, बंद करा हो. हा बरोबर उतरली. खेळायचंय का ते तुला? तिथून नाही चढायचंय, इकडून चढायचंय. बस. ओ चढली ती.
बाबा बाबा मिठी मार, बाबा मिठी मार. हा
पडला ती, लक्ष ठेवा. तुम्ही खेळायला काय लहान आहेत का? ती दिसाना पण
हाय की मागे मार.
उतरून आली.
मला काढ की मग, कुठे गेली? हा बसू का? टाकला.
तुम्ही हलव की हो ती, म्हणजे तिला असं वाटत ती नाही का तीच करतीये. बाबांना खेळवती. वा वा वा, गुड गर्ल गुड गर्ल. Shri बाबू अगं पडशील. खेळून झालंय, बस झालं. गार्डन मधनं आताच निघालो. दूध वगैरे, दूध घ्यायचंय. अजून काय घ्यायचं? दूधच फक्त घ्यायचंय वाटतं. तर चला, हे तरी ओरडत आहे धोका धोका. नको, बस झाला. उद्या आता बंद झाला, अंधार झाला तिथं बघ भूती.
आहे का?
तर हे बघा दूध घेतलं आणि हिला पाणी बॉटल घेतली, तहान लागली होती हिला.
घरून घेऊन का घाल नाही
आता मला वाटलं लगेच घरी जातो आपण. पोपन पोपन टोपन नाही, पोपन पोपन.
कोपन बाबा देऊ का बाबा?
तिला खूप तहान लागली बरं का.
चला बंद करू का? वाघ कसं करतो कशी कसं कसं थांब थांब. मामा कशी करते मामा? हा मामा डोला कशी करते? डोला मामा डोला कशी करते?
श्री इकडे बघ ना.
मामा डोला कशी करते सांग
श्री मम्मा इकडे बघ, मम्मा कशी करते.
सांग की सांग की मामा डोला कशी करते सांग.
इकडे बघ ना, इकडे बघ. आईज आईज
आई ग बाबाच्या टाकल्यावर घसरगुंडी खेळू नको, केस जाते ना एवढी निघून.
इकडे बघ ना.
आई आई
श्री श्री झाकलं तिने तुम्हाला. <laughs> कशी दाबी ती.
आय श्वास बंद झाला माझा. अयो एवढे लागले. अयो
श्री बाबाला असं कर ना. श्री <laughs>
कसा कसा?
हा?
हा
हं? काय?
काय? हा गोला आमचं नाहीये.
हा
ए दादाचं गिफ्ट कशाला घेतलं ग? का घेतले? कलर करायचंय तुला? ओके, ते ओपन कर बाबाला म्हणा ओपन कर.
त्याच्यात पण कलर आहेत श्री, त्याच्यात पण कलर आहेत.
त्यात
आहेत ना, नको नको, आहेत कलर.
ओपन करून दे आत्याला म्हणवते.
त्याच्यात पण दादाला कलर भेटले तर.
बाबा.
हा अरे वा
बाबा अरे वा.
आई.
छान.
आई.
ऐक इकडं बघ, असं वन काढ, वन काढ, हा झिरो
बर बर विचारते.
<laughs>
वन बी काढलं झिरो बी काढलं.
हा
छोट झिरो काढायचं, छोट झिरो.
हा बाई बाबाला दिसत झिरो दिसना आपल्या फोन मध्ये. हा दिसतंय.
हे आलं की हा वन,
वा वा वा. वन.
हा बस बस बस, हा बरोबर आहे, बरोबर आहे राजा.
हा वन.
वन काढ, वन.
टू टू काढ श्री आता.
आता दुसऱ्यांनी काढायचं.
टू काढ. थांब थांब तिला ती कलर आण.
थांब थांब,
दादाचं सगळंच काढले, दादा मारी.
हा इथे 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 इथे.
अगं टू काढाय शिकव की आधी तू.
हा टू काढायला शिकवते. इकडे बघ, इकडे बघ, आधी असं का, इकडे बघ, असं करायचं आणि परत
काढ ग श्री, टू काढ ग. हा टू टू. हा टू काढ श्री, टू काढ. मम्माने टू काढला. हा
इकडे बघ, इकडे बघ,
हो हा, आलो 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 आलो.
इकडे बघ.
Standing line, sleeping line,
हम्म <laughs>
standing line, sleeping line.
हम्म
A for apple, B for ball. Confuse होते.
ए काढती माझी पोरगी लय लवकर अक्षर काढणार ती लय. हा कलर द्या कलर.
कलर करायचं. हा कलर
ह्याला कलर कर दे.
थांब थांब ए थांब.
तिकडं नाही, एकच पेज ती हानी धरून.
बसण्याची स्टाईल तर लईच भारी बाबा.
कलर हा छान छान. वाव.
लईच रंगीला लई चित्र काढलं.
हे वन खराब असते जास्त.
नाही नाही, काय सुद्धा करू नका त्याच्या ती आल्यावर काय.
एकच पेज, एकच एकच.
श्री बाबा श्री
ए तू नको काढू बाबा.
सर ना तू
<laughs>
S S
तिथं नाही, तिथं नाही, इथे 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 इथे.
तिथं नाही श्री, तिकडे नाही, इकडे इकडे का आकी आपण.
दादा मारेल, मोठा दादा मारेल. हो झिरो झिरो बघ,
हा व्हेरी गुड.
वन काढ,
कलर कर. जुलो.
झिरो वन झिरो बस.
झिरो.
म्हणजे एक असं माइंड मध्ये ठेवती बाबा असं काढायचं.
श्री झिरो काढ, मोठा मोठा झिरो काढ.
Zero.
Standing line काढ आधी,
हा
Sleeping line, standing line, sleeping line,
Standing, sleeping, standing, sleeping, standing, sleeping.
one zero
Zero.
हा बस तेवढंच.
पिंकी.
तशी नाही ना बघू.
पिंकी.
नको नको म्हणू म्हण.
आती पिंकी.
हा मगाशी काय म्हणली, ए मगाशी काय म्हणली माहिती का?
काय तू का ग पिंकी बोलली? हा हम्म.
आल्या आल्या आ तू झोका जिगजॅग, परत मग ती थांब थांब, तिला आठवण काय म्हणतात, मग परत मग ती गार्डन <laughs> गार्ड म्हणजे ते जिगजॅगच म्हणते, म्हणजे थांब थांब मला आठवू दे पुढचं काय.
हा.
दोन.
गार्डन भागून लावून अभ्यास.
दोन दे.
एवढा म्हणल्यावर अभ्यास करते, किती भारी अभ्यास केला माय. अयो इकडं पाय बघा की.
तुला.
चला मग घरी निघालो होतो आम्ही. हे बघा हे बघा घरी आले. घरी आल्यानंतर ह्या दोघांची फरमाईश होती की आम्हाला ना पोहे खायचेत, मग मी पोहे बनवले जस्ट. आता दोघं गॅलरीत खेळत बसलेत, तर मी त्यांना पोहे घेऊन देते, नेऊन देते. ते आली आहे माझ्याकडं म्हणून. हे बघा मी चटणीचे पोहे मस्त बनवले. तर म्हणलं चला मग या तुम्ही पण खायला. हे दोघं बघा हे लॉक्स बघत बसले. तर चला मी करते, तू नको करू श्री, तुझी तू भांडी खेळा पण. श्री नको ग,
काय चाललंय श्री तुझं?
एवढी मोठी कोथिंबीर महाग आहे ही बघा
जाऊ दे खरं म्हणजे थोडीफार काय होतंय.
काय खराब करते सगळे.
श्री काय ग त्रास देते मम्माला? काम करते का माझं लेकरू?
मला काम आहे श्री.
काय ग एवढं
काय ग एवढं
तुला असलं काम आहे बिचारा, माझं लेकरू करू लागतं तर करे ना.
काय लेकरू कोणाचं.
बघ किती छान करते बघ. अगं माझं सोना. श्री काय करते बाळा?
उद्यापासून तू तू मोठी झाली ना श्री, तुझ्याकडे सगळं देते काम करायला.
भाजी नीट करते.
श्री असं नाही करायचं ग बाळा,
भाजी.
भाजी काय भाजी?
नको म्हणलं तर ऐकत नाही.
बघ मांडी बिंडी घालून कसं छान बघ कसं काम करते आहे का?
हम्म काय बघायचं हिरोईन
तुला तर एवढं छान येते का निसायला? बघ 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 कसं आहे
गवस झाडावर चढू नका, ते उठत नाही इथली.
बघा मम्माची कार्बन कॉपी. हो का मांडी घालून बसली.
मम्मा जे करते ती करणारच. कपडे धुवायला मम्मा गेली, कपडे धुवायला येते.
हिने जसं केलंय ना तशीच मांडी बिंडी घालून बसली. श्री काय करते सांग की.
ती एकटी भांडे खेळताना बघा लय मजा करते.
हा का?
सेम आपण जसं भाज्या बनवतो तसे चमच्याने हे करते ते करते.
चला बाबा मला सकाळी जायचं लवकर उठून ऑफिसला.
चला मग जावा झोपा तुम्ही.
श्री अय श्री
कुठे कुठे
खुर्चीवर बसून करायचंय हो.
कुठे?
काय?
हे काय येतच आहे की तुझ्या पाठीमागच आहे.
अगं इकडेच आहे ना.
<laughs> कशी असते पातीच आहे पाती.
पल्लव आहे कसं काय?
पलंग कोथिंबीर.
हा को कोथिंबीर पलन.
कोथिंबीर पडन.
पडले.
लय गोड
पडलं का?
नाही पडलं.
बोलती माझी सोना.
नाही ना पडला?
कोथिंबीर नाही.
कोथिंबीर नाही. मांडी घाला, मांडी मांडी घाला. हा छान, व्हेरी गुड. मम्मा तुला येते का अशी मांडी घाला? होय का मम्मा?
हम्म.
शिक.
मम्मा मम्मा बाली.
मम्माला नाही येत?
बाली.
घातली मम्माने बाबा.
नाही येत, खरं नाही येत.
बाली.
हा बाबा मम्माने घातली आहे, दिसतंय ना. झोपायची तयारी चालू आहे ह्यांची.
Doctor.
Good night.
Women.
दूध पितीये ती, मग नंतर छान शांत झोपती. तर मी सांगितलेलं कोणी विसरू नका नाही का. तुम्हाला काय प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा, नक्कीच तुमच्या प्रश्नाचे उत्तर द्यायचा प्रयत्न आम्ही करू. तर चला मग हा व्हिडिओ आजचा इथंच एंड करते. Bye, good night. असंच तुमचं भरभरून प्रेम आणि आशीर्वाद राहू द्या.
गोली.